चल निघूया. ओम साईराम. निघूया. मोरया. चला, ओम साईराम, जय शंभूनारायण. भोलेनाथा तुझ्या दारात येतोय. सर्व मित्रांना सर्वांना सुखरूप तुझ्याकडे येऊ दे आणि घरी पोचव परत. तर सुप्रभात मित्रांनो, मी कमलेश मोरे पुन्हा आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल कमलेश राईडमध्ये. तर आजची राईड जरा स्पेशल आहे आणि मोठी राईड आहे. सो तर आजची राईड आपण काढली आहे उज्जैन महाकालला. सो मुंबई टू मध्य प्रदेश. आणि माझ्यासोबत आहे पुष्कर, ओमकार चारी, विकास, भरत आणि स्नँकित. बट जॉबमुळे काही रिझनमुळे स्नँकित येताना ट्रेनने येणार आहे आणि आम्ही चाललो आहे बाय रोड. हा जो समोर चालला आहे तो चारी आहे, चारी सॉरी ओमकार चारी, ओमकार चारी आहे. आणि बाकी आम्हाला पुढे ठाण्याला भेटणार आहेत. सो आज एकदम मस्त रायडिंग जॅकेट वगैरे घालून फुल रेडी आहे. आणि अनफॉर्च्युनेटली मी शुभमकडनं निगाड आणले होते, ते निगाड मी घरीच विसरलो आहे. सो ठीक आहे. तर आता वाजलेत पाच. सो मी तुम्हाला ठाण्याला भेटतो जेव्हा सर्व मित्र येतील, तोपर्यंत गुड बाय. तर मित्रांनो, आपले मित्रमंडळी आलेले आहे. हा जो आहे एम टी फिफ्टीनवर पुष्कर, त्याच्यापुढे जिक्सरवर विकास, त्याच्यापुढे रॉयल एनफिल्डवर आहे भरत आणि ओमकारचार्य आहे डोमिनारवर. सो टीम फुल रेडी आहे. आता आम्ही डायरेक्ट प्लॅनिंग चाललं आहे नाशिकलाच डायरेक्ट स्टॉप घ्यायचा आहे, बट बघू. आता कोणी नाश्ता वगैरे केलेला नाही आहे, जर भूक लागली तर मग त्याआधी थांबावं लागेल, बट शक्यतो नाशिकमध्येच थांबायचा प्लॅनिंग आहे. सो बघू.
तर मंडळी, मी तुम्हाला खूप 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 मनापासून खूप जास्त thank you बोलू इच्छितो, कारण रा राजगडाच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे, खूप जास्त चांगला प्रतिसाद मिळाला आहे. म्हणजे अपेक्षाही नव्हती की एवढा चांगला प्रतिसाद मिळेल आणि इतका चांगला प्रतिसाद बघून मला खरंच खूप चांगलं वाटलं. इवन अजून जास्त राईड करायचं, अजून चार ठिकाणी जाण्याची इच्छा मनात ये येत होती. सो असाच तुम्ही सपोर्ट करत राहा आणि असाच प्रेम दाखवत राहा, जेणेकरून तुम्हाला अजून माझे व्हिडिओज बघायला भेटतील. सो त्यासाठी खरंच खूप thank you. Even माझे सब एक आठ दहा सबस्क्रायबर पण वाढलेत आणि व्ह्यूज तर जे दोन दिवसात पाचशे व्ह्यूज गेले आहेत आणि अजूनही दोन चार दोन चार वाढत चालले आहेत. सो पब्लिक बघते आपले व्हिडिओ, बरं वाटतं हे बघून. आतापर्यंत थंडी अशी वाजत नव्हती, बट जसं हे आ आस आसपास धुकं जमा झालं आहे ना, तर त्यापास तेव्हापासून खूप जास्त थंडी वाजायला लागली. आणि आम्ही निघालो तेव्हा पण एवढी थंडी नव्हती, बट आता भरपूर थंडी आहे.
तर सूर्यदेवाचे आपल्याला दर्शन झालेले आहेत. तर आत्ता आपण बोलू शकतो सुप्रभात मित्रांनो. तर मंडळी आपण घोटी टोल नाक्याला पोचलो आहे. आता डायरेक्ट स्टॉप असणार आहे नाशिकला. सो नाशिकमध्ये नाश्ता वगैरे करून मग पुढे कंटिन्यू बघू नेक्स्ट स्टॉप काय असणार आहे. बट सध्या तरी नाशिकमध्ये आम्ही नाश्ता करून निघू लगेच, कारण सहाशे किलोमीटर क्रॉस करायचं आहे. सो त्या हिशोबाने थोडं ब्रेक पण कमी घ्यावं लागणार. सो बघू पुढे. सो भरतभाई आपला लीड करतो सध्या. तर मित्रांनो आम्ही शिव शिरूर हा क्रॉस केला आहे आणि इकडनं उज्जैन अजून आहे वन सेवन्टी फाईव्ह किलोमीटर. तर आम्हाला अजून नाही ना म्हणता साडेतीन तास तरी लागणार.
बट आता आम्ही ब्रेक वगैरे न घेता अंधार व्हायच्या आधी जेवढं कवर करता येईल तेवढं कवर करतो आहे. आणि मग एकदा काय अंधार झाला मग जास्त स्पीडअप पण करता येणार नाही. सो आता डायरेक्ट मी तिकडे जा पोचल्यावर भेटेन तुम्हाला. आणि तिकडे गेल्यावर रूम पण शोधावं लागेल. सो हॉटेल वगैरे कुठे घे बघतोय, काय बघतोय, तिकडे एकदा पोचल्यावर तुम्हाला भेट देऊ. तर मंडळी, आम्ही आता आलो आहे इंदोरला. आम्ही इंदोरमध्ये पोचलो आहे. आता वाजल्यात रात्रीचे पावणे अकरा आणि आम्ही फायनली उज्जैनला पोचलेलो आहे. तर आता आम्ही चाललो आहे रूम शोधायला आणि मग सकाळी लवकर उठून आम्हाला स्पेशली भस्म आरती वगैरे अटेंड करायची आहे. So let's see. आता मित्रांनो, आम्ही उज्जैनला साडे अकरा वाजता इथे पोचलो. बट इथे भरपूर वेळ लागला आम्हाला हॉटेल शोधायला. सो फायनली एक हॉटेल मिळालं, बेसिक एकदम, बट ठीक आहे, बजेटमध्ये परफेक्ट आहे. सो आता आम्ही तिथे चाललो आहे झोपायला आणि उद्या आमचा प्लॅनिंग आहे भस्म आरती करण्याचा. बट तिथे प्रॉब्लेम असा आहे की भस्म आरतीसाठी तुम्हाला पंधरा दिवसाआधी ऑनलाईन बुकिंग करावं लागते, तिकीट काढावं लागतं, जे की आम्हाला आत्ता कळलं आहे. बट तरी आम्ही काही जुगाड करून प्रयत्न करतो आहे काही करण्याचा. So let's see. सुप्रभात मित्रांनो, आम्ही आता तयारी वगैरे करून महाकालाच्या दर्शनाला चाललो आहे. आणि महाकालाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही इकडनं जाणार आहे कालभैरवला, जे की आहे इकडनं पाच किलोमीटर. सो आम्ही पाच किलोमीटरसाठी गाडी तर नाही काढणार, तर इथेच लोकल ऑटो बघून आम्ही तिथे जाऊ. सो चला तुम्हाला दर्शन देतो.
मेरे को मराठी नहीं आती, नहीं तो मराठी में समझा देता, मैं भी महाराष्ट्र में। मेरी नानी का घर है महाराष्ट्र में.
तर हे आहे महाकाल मंदिरातील बाहेरचा परिसर. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, सो मी फक्त बाहेरचं शूट करतो आहे. तर मित्रांनो, आज आहे डे टू. तर आता आम्ही महाकालाचं दर्शन घेऊन आलो आहे.
थोड़ा ऐसा बाहर देखना.
आता चाललो आहे आम्ही कालभैरव. तो पुष्कर एकदम बाबा बनलाय, <laughs> त्याने वर्षभराची भक्ती एकदाच करून घेतली.
ये मेरा भी देखा.
तर सुप्रभात मित्रांनो, आज आहे ब्लॉगचा तिसरा दिवस आणि आम्ही आलो आहे ममलेश्वर मंदिरात. तर आमचं दर्शन तर झालं आहे, आता महाकालाला भोग चढवण्याचा टाईम झाला आहे. सो त्यांनी मेन मंदिराचा दरवाजा पडदा बंद केला आहे, तरी मी तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न करतो. कमीत कमी मंदिराचे तरी दर्शन तुम्हाला होतील. सो हा आहे मंदिराच्या बाहेरील परिसर आणि आता मी तुम्हाला घेऊन जातो मंदिराकडे, जिथे ज्योतिर्लिंग आहे. सो तुम्हीसुद्धा महाकालाकडे तुमच्या मनातली इच्छा मागून घ्या आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे. तर नमस्कार मंडळी, आता आम्ही आलो आहे ओंकारेश्वर मंदिराकडे, जे की उज्जैनपासून एकशे पंचावन्न किलोमीटरवर आहे. आणि आज आम्हाला ह्या मंदिराकडे एंट्रीसाठी खूप जास्त इश्यू झाला, कारण कोणतरी मंत्री येणार होता, तर त्यामुळे पोलिसांनी एंट्री गेट बंद केला होता. बट पब्लिक प्रेशरमुळे त्यांना ते गो तो गेट खोलावा लागला आणि फायनली आमचं ह्या गेटने एंट्री झालेली आहे. दुसरं अजून एक गेट आहे, बट तिकडनं खूप जास्त मोठी रांग आहे, इकडनं थोडं शॉर्टकट आहे. सो फायनली आमचं आता इकडनं एंट्री झाली आहे, तर जातो आता ओंकारेश्वर मंदिरात. आणि हे जे आहे हे मेन ज्योतिर्लिंग आहे, तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न करतो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल कम let's राईडमध्ये. तर आम्ही आता ओंकारेश्वरला निघालो आहे आणि आता चाललो आहे धुळेला, म्हणजे धुळेला आम्ही स्टे करणार. मग तिकडनं उद्या आम्ही राईड चालू करणार सकाळी लवकर. सो तोपर्यंत आम्ही धुळ्याला जाणार आहे. सो आता हे एम टी एम टी चालवणार आहे पुष्कर.
डोमिनार चालवणार आहे ओमकार चारी, भरत चालवणार आहे माझी गाडी Royal Enfield Bullet three Classic three fifty, आणि मी सुद्धा चालवणार आहे हिमालया. अरे सॉरी सॉरी भावा सॉरी. आणि विकास चालवणार आहे जिक्सर. चला ओम साईराम, जय शंभूनारायण, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आम्ही निघालो आहे आता डायरेक्ट धुळ्याला थांबू. तर मित्रांनो आम्ही निघालो आहे आता. आता आम्ही जाणार धुळ्याला, तिकडे नाईट स्टे करणार आणि उद्या आम्ही तिकडनं मग नॉनस्टॉप मुंबई रिटर्न. ॲक्च्युली आता नाईट स्टे करता काय प्रॉब्लेम नव्हता, बट आम्ही आज ज्या मंदिरात गेलो त्या मंदिरात आम्हाला चार तास लागले दर्शनासाठी. सो आम्ही कंटिन्यू उभे आहेत, खूप दमलेलो. मग त्यामुळे आता आम्ही चाललो आहे स्टे करायला. अदरवाईज आम्ही वन डे रिटर्न गेलो जाणार होतो जसं आम्ही आलो. बट ठीक आहे, महाकालाचं खूप चांगल्या प्रकारे आमचं दर्शन झालं. कालभैरव पण खूप चांगलं झालं. आणि अजून एक ज्योतिर्लिंग आहे ममल ममलेश्वर ममलेश्वर ज्योतिर्लिंग, तिथे तर आम्हाला खूप चांगलं दर्शन झालं आहे, म्हणजे खूप आरामात. म्हणजे आमचं नशीब एवढं की आम्ही मंदिरात एंट्री मारली आणि मंदिराचा एंट्रन्स बंद झाला आहे. सो जेवढे आतमध्ये होते तेवढ्या लोकांना फक्त द जल चढवण्याचा चान्स मिळाला. सो आमचं पण त्यामध्ये नंबर आला. अजून काय हवं आहे? नवीन वर्षाची सुरुवात जर आम्ही अशी करतो आहे तर खूप आहे. सो तीन दोन ज्योतिर तीन ज्योतिर्लिंग झाले आमचे. एक आहे उज्जैन महाकाल, एक कालभैरव आणि एक आता इकडे ओंकारेश्वर. असे तीन आमचे ज्योतिर्लिंग झाले. सो बरं वाटलं, खूप टाईमनंतर एवढी लाँग राईड मारली आहे. आणि खूप टाईमनंतर एवढी लाँग राईड मारली आणि भरपूर वेळानंतर असं सर्व मित्र राईडवर आम्ही जात गे कुठे चाललो आहे, तर मजा आली ॲक्च्युली. आणि माझा प्लान असा होता की day one day two vlog टाकायचा, बट अनफॉर्च्युनेटली नाही पॉसिबल झालं, कारण आम्ही जेव्हा फर्स्ट डे आलो तेव्हा व्लॉग एडिट करून टाकणं खूप मुश्किल होतं, म्हणजे दमलेलं एवढं. मग फर्स्ट डे मिस झाला तर मग काय पुढे काय म्हणत नाही करत, स्वतः पूर्ण ब्लॉग सिंगल ब्लॉग आम्ही टाकणार. तर सुप्रभात मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत करतो मी कमलेश मोरे. तर सुप्रभात मित्रांनो, मी कमलेश मोरे पुन्हा आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल कमलेश राईडमध्ये. सो आम्ही आता धुळ्यावरनं निघालो आहे जस्ट. आम्ही धुळ्याला रात्री स्टे केला होता, धुळ्याला नाही सॉरी शिरपूरला. शिरपूरमध्ये आम्ही स्टे केला होता आणि खूप चांगला हॉटेल होता, बजेट फ्रेंडली होता. दीड हजारामध्ये आम्हाला फोर बेडचा रूम भेटला आणि सर्व्हिस पण खूप चांगली होती. सो what ever, आम्ही आता निघालो आहे. अराऊंड साडेचारशे किलोमीटर आम्हाला क्रॉस करायचं आहे. तर आमचा असा प्लॅनिंग आहे की शंभर शंभर किलोमीटर किंवा दीडशे दीडशे किलोमीटर नंतर थांबायचं आणि जरा रस्ता कवर करायचा आहे स्पीडने. सो let's see, आधी जरा मेन हायवेला लागतो. तर मित्रांनो आम्ही आता पोहोचलो आहे मुंब्रा टोल नाकाला. सर्व आता इकडनं स्प्ले वेगळे होतील, तर सर्वांना आता एकदा गुड बाय बोलून मग आम्ही निघू. चल विकास, भेटू. चलो भरत भाई, thank you. चल पुष्कर, अरे ये लवकर चल. चल चल बाय, नेक्स्ट ट्रिप वर तुझ्या घरी भेटू आता. चल ये, दे दे चाय दे रे, चल. हा तो गेला ना, चल पब्लिक.
तर मित्रांनो, आपण घरी जायला निघालो आहे आता मुंब्रा टोल नाक्यावरनं. हा ठाण्यावरनं आम्ही राईट म्हणून घोडबंदरला टच होऊ. Ghodbunder road sorry Ghodbunder road connect करून डायरेक्ट कांदिवली. तर मित्रांनो, आजचा मुंबई टू उज्जैन ब्लॉग मी इथे संपवतो. ह्या ब्लॉगलासुद्धा खूप जास्त प्रेम दाखवा. तुम्हाला महाकालाचे दर्शन आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून भेटेल सर्वांना. सो महाकालाचं दर्शन घ्या, तुमच्या मनातल्या इच्छा महाकाल पूर्ण करू दे. तर भेटूया लवकरच आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून. हर हर महादेव.
मित्रांनो, welcome to my vlog. Subscribe my channel. Like ठोको ठोको लाईक.